ए बाई भाऊ,
चलो भाई चलो, बाद में निकालो, गाड़ी मिलना मांगता है.
ए बघ ना, अरे थांब.
तिकडे बाबांकडे ब बाबा.
अरे तुझं कोण आहे ते? का माझा नातू कोण
<laughs>
कोण आले कुठला कोण आले माझा कुठला कोण आले म्हणजे किती दिवसांनी कोण आले कुठला आले माझं वागलो.
जायचं नाही नखरे.
अरे माझा बाबा, चला चला,
चला वा पुढे.
पुश कर पुश कर.
अब्बू कोण आला? अब्बू कोण आला? आबा आले अचानक सरप्राईज आहे.
वाटलं काय?
तू बस खाली.
मागे ठेवत का बॅग?
ठेव.
मागे ठेव. काय रे? ए बाबा.
<laughs>
कुठला मट्टा झालेला, कुठला मट्टा. खरं
चला भुर, चला घरी, चला.
चला बसा. अब्बू कोणाकडे आला आपण अचानक सरप्राईज कसं वाटलं?
चला घरी चला.
मी सांगितलं नव्हतं तुला रात्री आपण कुठे चाललो ते.
चलो थांब जरा.
बसा ना, तिकडून बसणार.
चल चल,
काय आहे? काय आणलं? आवने खीर.
पाणी पाणी. बस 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 बस. बाबू गरम कुठले असेल?
तो सांडवल सगळं काय नाही खाणार आता. नाही, आम्ही येता येता दूध बीत पाजून आणलं सगळं. हा बाय अपू, जाऊ बाय.
एवढा त्रास नाही ना तिला. लाव लाव डोळ्याला पाणी लाव.
गार आहे.
इकडे जरा घे.
गार आहे पाणी, गाल आहे गाल, तन तन गाल.
चला या घरात, या घरात.
तन तन गाल.
कुठं झालं? ए,
चला चला.
या इकडे बाबू या. चला आपल्या घरी चला, घरी चला. हे आहे Dhammayana, the Buddhist Society of India, Dhammayana Dindarshika. पहिलं एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिवस. अशा पद्धतीची नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे. आणि आमच्या निवासस्थानामध्ये हे आमचं बाळ आलेलं आहे. नऊ महिन्याचं आमचं हे बाळ पाहू शकता आपण. थांब थांबा जरा, सुंदर सुंदर जरा फुल थांबव जरा, थांबव जरा.
वरती ओळख करून द्या.
हे सगळं माझं सर्वस्व माझे वडील शांताराम धुळाजी कांबळे आणि माझी आई माझी मातोश्री अनुसया शांताराम कांबळे यांचा हा घरामध्ये फोटो लावलेला आहे. अशा पद्धतीनं तर आमचं हे निवासस्थान आहे. माझा नातू निवासस्थानामध्ये आलेला आहे आणि हे निवासस्थान अजून पूर्ण झालेलं नाही आहे अजून.
बघतोय बघ, बघतोय बघ. अगं मी काय करते?
तर आमचा नातू अपूर्व हा आता नऊ महिन्याचा झालेला आहे आणि दोन महिन्याचा असताना तो गावी आलेला होता आणि आज तो नऊ महिन्यानंतर आलेला आहे. त्याचं आम्ही स्वागत केलं आणि आमच्या नातवाला बघायला हे सर्व मंडळी, आमच्या सानिका वहिनी असतील, आमच्या दीक्षा उर्फ काय नाव ग, प्रणाली कांबळे असतील, आमचा प्रभाकर असेल, आमची राणी असेल, डॉली असेल, मुन्ना असेल, ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेतच. पण विशेष म्हणजे आमच्या अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या लढ्याचे उपाध्यक्ष संतोष चव्हाण आणि महिला आघाडीच्या अध्यक्षा सुचिता चव्हाण यासुद्धा या ठिकाणी आहेत.
आणि आम्ही या सर्व उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो की आमच्या या नातवाच्या आगमनाप्रित्यर्थ ही सर्व मंडळी आलीत आणि आमच्या आनंदामध्ये त्याने सहभागी होऊन आमचा आनंद द्विगुणित केलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आता इथे चहा पाण्याचा खाऊचा कार्यक्रम पण होणार आहे. आणि आमची ताई डॉली ताई हिला खास आम्ही खाऊ बाबूच्या आगमनाप्रित्यर्थ देणार आहोत. खरं तर आजच्या कार्यक्रमाला आमचा बब्या संतोष कांबळे पाहिजे होते, परंतु ते गगनबावड्याला गेलेले आहेत. परंतु हरकत नाही, संतोष कांबळे आल्यानंतर पण आपण असा कार्यक्रम परत करू.
तुम्हाला वैशालीला लावला.
यांना लावा, लावलं ना वैशाली, एकदा तू लाव.
हम्म.
हम्म. बस झालं सुचिता, की अजून?
हम्म.
आता सगळ्यांचं तोंड गोड करायचं. ओके, जरा सगळ्यांनी स्वागत करूया.
हो करता.
Welcome welcome, धन्यवाद. स्टॉप कर बरं.
वो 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 ग माझी आई.
हो ग माझी बाई.
आता ही बॅटरी संपत बंद करा. वैशाली वैभवला नाही दिली.
देतो, खातो, मी शूट करतोय ना.
पप्पांचे.